Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
धनकरुणा मिल्किंग मशीन, गाई म्हशीचं दूध काढणी यंत्र योग्य दरात उपलब्ध. हे जे आहे मशीन, हे सिंगल बकेटचं मशीन आहे. अर्धा HP motor आहे. 1 ते 15-20 गायांपर्यंत आरामशीर चालतं. त्याला प्रेशर गेज दिलेला आहे. वरती इथं STP बसतो. इथं इंजिन जोडा सिस्टीम दिलेली. Pressure gauge, full pressure gauge दिलेला आहे. बंदवर धाराच्या बंद करण्यानंतर हे 600वर चालतो आणि धाराला 400वरती प्रेशर चालतो. 50 फूट पाईप दिला ह्याला. गोट्यावरती अशा प्रकारे पाईप टाकून व्यवस्थित फिटिंग करून दिली. तसंच 25 लिटरची किटली दिलेली, त्यावर 50 फूट पाईप दिला आहे. त्यावर दुसरा पाईप येतो. क्लॉ चांगल्या क्वालिटीचा वापरलेला आहे. स्टील बटनमध्ये क्लॉ वापरलेला आहे. कट ट्यूब चांगल्या दिल्यात इयरच्या. 25 लिटरचं बकेट, पल्स लिटर चांगल्या प्रकारे दिला आहे.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
माझं नाव बाळासो शंकरराव धुमाळ.
हां हां बर.
गाव धुमाळवाडी. सुरुवातीला मी गुरांचा गोटा एक एक गाय घेऊन तयार केला.
हां.
तयार केल्यानंतर मी गायी येल्यानंतर हातानं धार काढत होतो.
हां.
हातानं धार काढता काढता हात दुखायचे, बोटं दुखायची, तकलीफ फार होती.
हां हां हां.
बाकीच्या कामापेक्षा धार काढणं जरा अवघडच आहे.
हां
म्हणून मला असं समजलं की दुधबायावरून एक धनकरुणा उद्योग वाले मशीन देतात. मग ही मशीन त्यांची गाठ घेतली, त्यांनी मला मशीन दिली आणि आता मी मशीन धारा काढतोय.
हां हां.
फार चांगला आहे. आता बोटं दुखत नाहीत, गुरासनी त्रास काय नाही, लवकर धार निघते. हा मशीन एक नंबर चालतं, चांगल्या क्वालिटीचं मशीन आहे. आभारी आहे मी त्यांचा.
आणि तुमच्या गावात आता किती मशीन आहेत एकंदरीत?
आमच्या गावात आता ही माझी 15वी मशीन आहे.
हां.
आतापर्यंत 14 लोकांनी गावात घेतल्यामुळे मी ह्याच कंपनीची मशीन, धनकरुणाची कंपनीची मशीन घेतलेली आहे.
सर्व्हिस कशी वाटते? इतर लोकांनी सांगितलं असेल की?
सर्व्हिस, मशीनचा आवाज कमी येतोय, जास्त वाजत नाही. धार 3-4 मिनिटातच एका गायची 12 लिटर धार म्हणजे दूध निघतंय. चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद, आभार आहे.
तुमच्या हे कंपनीकडून आभार मानतो.
आभार मानतो मशीन चांगल्या क्वालिटीची दिल्याबद्दल त्यांचा आभार आहे मी.
आमच्याकडून ही धन्यवाद तुम्हाला कंपनीकडून. धनकरुणा उद्योग समूह, नाते विश्वासाचे धनकरुणा उद्योग समूहाचे आभारी आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बांधवांना घरपोच सेवा देणारी एकमेव कंपनी म्हणजे धनकरुणा उद्योग समूह मिल्किंग मशीन. गायचे दूध काढणी यंत्र योग्य दरात मिळेल. धनकरुणा उद्योग समूह मिल्किंग मशीन. मोबाईल नंबर 9119547555 आणि 9922547555.
करुणा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा Dhankaruna news channel.
Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.